नरेंद्र मोदींचे समर्थक तर म्हणतात की ते प्रभावी वक्ते सुद्धा आहेत। नागरिकांचा एक मोठा गट नरेंद्र मोदींना प्रभावी वक्ते मानतो। मी मानत नाही, याचं कारण मला असं वाटतं नरेंद्र मोदी हे एकसुरी वक्ते आहेत। हिटलर ज्या पद्धतीने बोलत होता त्याच पद्धतीने एकसुरी ते बोलतात, पण त्यांचा एक चाहता वर्ग आहे, त्यांच्या वक्तृत्वाचा चाहता वर्ग आहे। मग नरेंद्र मोदी कशाला घाबरतायत की सत्ताधारी म्हणून अशा संवेदनशील विषयावर चर्चा केली तर आपली बदनामी होईल, आपली प्रतिष्ठा कमी होईल। भारतीय संसदेमध्ये विरोधकांची टीका सहन करण्यापेक्षा आपण दूर राहिलेलं बरं। नरेंद्र मोदींचे समर्थक तर म्हणतात की ते प्रभावी वक्ते सुद्धा आहेत। नागरिकांचा एक मोठा गट नरेंद्र मोदींना प्रभावी वक्ते मानतो। मी मानत नाही, याचं कारण मला असं वाटतं नरेंद्र मोदी हे एकसुरी वक्ते आहेत। हिटलर ज्या पद्धतीने बोलत होता त्याच पद्धतीने एकसुरी ते बोलतात, पण त्यांचा एक चाहता वर्ग आहे, त्यांच्या वक्तृत्वाचा चाहता वर्ग आहे। मग नरेंद्र मोदी कशाला घाबरतायत की सत्ताधारी म्हणून अशा संवेदनशील विषयावर चर्चा केली तर आपली बदनामी होईल, आपली प्रतिष्ठा कमी होईल। भारतीय संसदेमध्ये विरोधकांची टीका सहन करण्यापेक्षा आपण दूर राहिलेलं बरं, असं नरेंद्र मोदींना वाटतंय। नरेंद्र मोदींना असं वाटतंय का की भारतीय संसदेपेक्षा आपली प्रतिमा मोठी आहे, तेव्हा या विरोधकांच्या समोर जायचं कशाला? मी लक्षात आणून देतो, जेव्हा नरेंद्र मोदी दोन हजार चौदाला निवडून आले तेव्हा त्यांनी संसदेच्या पायऱ्यांवर साष्टांग लोटांगण घातलं होतं, नमस्कार केला होता। मग जर तुम्हाला संसदेविषयी हा आदर आहे तर तो आदर संसदेच्या इमारतीविषयी आहे, कशाविषयी आहे? तुम्हाला संसदेविषयी आदर आहे म्हणजे संसदेचा इतिहास, तिची परंपरा, तिचे नियम, तिथे बसलेले सगळे सत्ताधारी आणि विरोधक विरोधक खासदार, या सगळ्यांविषयी आदर असायला हवा। मग मणिपूर सारखा विषय येतो किंवा चीनच्या घुसखोरीचा विषय येतो किंवा अदानीचा विषय येतो तेव्हा तुम्ही पळ का काढता? साधा प्रश्न आहे. नरेंद्र मोदी याचं उत्तर का देत नाहीत? तुम्ही संसदेच्या बाहेर येऊन छत्तीस सेकंद मणिपूरवर एक जुजबी प्रतिक्रिया देता आणि विरोधक आत आत आतमध्ये अनेक दिवस चर्चेचा आग्रह धरतायत, तुम्ही येत नाही. याला काय म्हणायचं? सुप्रसिद्ध इतिहासकार राम गुहा यांनी नरेंद्र मोदींना कावड म्हटलेलं आहे. कावड म्हणजे घाबरट, भित्रा माणूस असं म्हटलेलं आहे. नरेंद्र मोदी घाबरट आहेत का? नरेंद्र मोदींना विरोधकांना तोंड देण्याचं मनोबल नाहीये का? सामर्थ्य नाहीये का? ते स्वतःला स्ट्रॉंग लीडर म्हणवतात, बलवान नेता म्हणवतात. मग अशा वेळेला साध्या चर्चेला सामोरं जायला ते नाही का म्हणतात? अमित शहानी विरोधकांना असं सांगितलं, चर्चेला मी उत्तर द्यायला तयार आहे, पण विरोधकांना गृहमंत्र्याचं उत्तर नको आहे, कारण हा प्रश्न अधिक गंभीर आहे. हा यादव युद्धाचा प्रश्न आहे, हा अराजकाचा प्रश्न आहे, हा आणीबाणी सदृश परिस्थितीचा प्रश्न आहे. अडीच महिने हिंसाचार झालेला आहे.
दीडशे लोक ठार झालेले आहेत, साठ हजार लोक विस्थापित झालेले आहेत, शेकडो जखमी झालेले आहेत, महिला बेघर झालेल्या आहेत, मुलं बेघर झालेली आहेत, हजारो लोक अजून निर्वासित प्रस्ताव विस्थापितांच्या छावण्यामध्ये आहे, रिलीफ कॅम्प्समध्ये आहेत. अशा वेळेला गृहमंत्र्यांनी उत्तर देऊन चालणारच नाही. दोष जर द्यायचा असेल तर जसा मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांना दिला जातो तसाच तो गृहमंत्र्यांना सुद्धा द्यावा लागेल, कारण दोघंही जबाबदार आहे. अशा वेळेला पंतप्रधानांचे उत्तर द्यायला हवं. पण नरेंद्र मोदी घाबरट आहेत की नाही हा मुद्दा वेगळा. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मला एका गोष्टीची खात्री आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकप्रिय असतील, त्यांची लोकप्रियता बेचाळीस टक्के असेल सर्वेनुसार किंवा आणखी किती असेल, पण त्यांच्याकडे संवेदना नावाची गोष्ट ही मुळातच कमी आहे असं माझं मत आहे. महिलांवर अत्याचार होत, बिल्किस बानूपासून ते तेच मणिपूरमधल्या महिलांपर्यंत महिलांपर्यंत नरेंद्र मोदी आतून हलत नाहीत. एक प्रसंग तुम्हाला सांगतो. राजदीप सरसे सरदेसाई, बरखा दत्त या टीव्ही जर्नलिस्टनी ही मुलाखत घेतली आहे, पण ती मुलाखत तुम्ही युट्यूबवर जाऊन पहा. या आमदाराचं नाव आहे, मणिपूरचा आमदार आहे, तीन वेळा आमदार म्हणून हा निवडून आलेला आहे. या आमदाराचं नाव आहे वंगजागीन वालते, V L T E, Vungzagin Valte. हा विरोधी पक्षाचा आमदार नाहीये, हा भाजपचा आमदार आहे, लक्षात घ्या. वंगजागीन वालते हा भाजपचा आमदार आहे आणि सध्या दिल्लीमध्ये तो पॅरालिसिस झालेल्या अवस्थेमध्ये पडलेला आहे. त्याला कोणीही विचारत नाहीये. काय झालं? चार मेला मणिपूरमध्ये जेव्हा सगळा आगडोंब उसळलेला होता तेव्हा हा आमदार मुख्यमंत्र्याच्या ऑफिसमध्ये एका बैठकीसाठी आला होता आणि परत जाताना, हा कुकी जमातीचा आमदार आहे, परत जाताना मैती जमातीच्या जमावाने त्याच्यावर हल्ला केला आणि त्याला इतकी अमानुष मारहाण केली की त्याच्या डोक्याचा डावा भाग पूर्णपणे जायबंदी झाला, एक डोळा जवळजवळ निकामी झाला आणि शरीराच्या डाव्या भागाला पॅरालिसिस झाला. हे लक्षात घ्या, किती मारहाण झाली असेल विचार करा. त्याला राज्य सरकारने खास विमान देऊन दिल्लीला पाठवलं, पण त्यानंतर हा भाजपचा आमदार आहे, भाजपच्या एका वरिष्ठ एकाही वरिष्ठ नेत्याने या आमदाराची दखल घेतली नाही. नरेंद्र मोदी तर सोडा, ते पंतप्रधान आहेत, ते मोठे आहेत, ते थोर आहेत, ते कशाला एका छोट्या आमदाराला बघायला जात आहेत. पण भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा सुद्धा या आमदाराची चौकशी करायला त्याच्या हॉस्पिटलमध्ये किंवा आता ज्या एका छोट्या खोलीमध्ये त्याला ठेवलेलं आहे, छोट्या घरामध्ये त्याला ठेवलेलं आहे, तिथे गेले नाही, ते लक्षात घ्या. भाजपचे दोन चार स्थानिक नेते त्याला भेटून आले, पण अमित शाही गेले नाहीत, गृहमंत्री. इतकी निर्घृण मारहाण झालेला हा आमदार, ज्याला पक्षाघात झाला, पॅरालिसिस झाला डाव्या भागाला, डोळा निकामी झाला, आजही तो नीटपणे बोलू शकत नाहीये, त्याला शेकडो औषधं घ्यावी लागत आहेत, त्याच्या मुला मुलांच्या म्हणण्याप्रमाणे या औषधांवर लाखो रुपये खर्च झालेले आहेत आणि कोणीही आम्हाला विचारायला आलेलं नाहीये. मला सांगा, पंतप्रधान नरेंद्र मोदी माणुसकीचं कर्तव्य म्हणून आपल्याच पक्षाच्या या आमदाराला जर बघायला गेले असते तर काय झालं असतं? पण गेले नाहीत। तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारे आपल्याच पक्षाचा एक आमदार जखमी होऊन हॉस्पिटलात पडलेला आहे, त्याला पॅरालिसिस झालेला आहे, त्याला जीवघेणा मार लागलेला आहे, हे मोदी आणि शहांना माहित नसेल? पण आपण जर या आमदाराला बघा, मीडिया दाखवणारे, मग मणिपूरमध्ये जर सत्ताधारी पक्षाचे आमदार सुरक्षित नाही तर लोकांचं काय, असा प्रश्न विचारला जाणार, अशी भीती मोदी आणि शहांना वाटली असावी। नाहीतर मला सांगा, तुम्ही साधी गोष्ट सांगा, आपल्या ऑफिसमधला एखादा सहकारी असेल, आपला एखादा मित्र असेल, आपला नातेवाईक असेल, इतका गंभीरपणे जखमी झाल्यावर आपण त्याला बघायला जात नाही? मोदींमध्ये एवढीही माणुसकी नाही? अमित शहांमध्ये, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये, जे पी नड्डांमध्ये एवढीही माणुसकी नाही? मी हे उदाहरण अशासाठी देतोय की मोदी चर्चेला घाबरतात की मोदी माणूस म्हणून वागायला घाबरतात, हा माझा प्रश्न आहे, लक्षात घ्या। म्हणून ही चर्चा महत्वाची, म्हणून ही चर्चा महत्वाची आहे, कारण देशाचा पंतप्रधान जर माणुसकीने वागणार असेल, देशाचा पंतप्रधान जर माणुसकीने वागणार नसेल, देशाचा पंतप्रधान जर संवेदना जिवंत आहे आपली याचा काही पुरावा देणार नसेल, तर मग मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित करण्याची जबाबदारी कोणाची आहे? मला सांगा ना. अडीच महिने डबल इंजिन सरकार दोन्ही फेल गेलेलं आहे. अमित शाह जाऊन काही करू शकलेले नाहीये. तिथे मै मैती लोकांनी सरळ सरळ हिंसा चालवलेली आहे. दोन्ही बाजूनी हिंसा केली असली तर हिंसेचं प्रमाण पाहिलं तर मैती या बहुसंख्य जमातीने कुकी या अल्पसंख्य आणि आदिवासी जमातीवर मोठ्या प्रमाणावर हल्ले केलेली वस्तुस्थिती आहे. म्हणजे बहुसंख्य जमात आपल्याला निवडणुका जिंकून देते, कारण साठ पैकी चाळीस आमदार जे आहेत मणिपूरच्या विधानसभेमध्ये हे मैती जमातीचे आहेत. मुख्यमंत्री जे आहेत बिरेन सिंग हे सुद्धा याच मैती जमातीचे आहेत. मग म्हणून इलेक्शन जिंकण्यासाठी बहुमत बहुसंख्य जमात जी आहे तिचं लांगुल चालन चाललंय का, हा खरा प्रश्न आहे. नाहीतर मग चर्चेला हरकत काय? तुम्ही जर प्रामाणिकपणे प्रयत्न केले असतील, मला सांगा, चार हजार शस्त्र पळवण्यात आली पोलिसांच्या डोळ्या देखत, आजही ती परत आलेली नाही सर्व. अमित शहानी गृहमंत्री म्हणून काही खुलासा केलाय? ऐकलात तुम्ही लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, कुठेही? जेव्हा चार मेला, मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये मणिपूरमध्ये हा सगळा हिंसाचार घडत होता, तेव्हा मोदी शहा ही दुक्कल कर्नाटकामध्ये निवडणुकीचा प्रचार करत होती. मेच्या पहिल्या आठवड्यातच लक्षात आलं होतं, खरं तर एप्रिलच्या शेवटी शेवटी लक्षात यायला लागलं होतं की मणिपूरमध्ये हिंसाचार सुरू झालेला आहे, दोन्ही जमातीमध्ये अशा प्रकारची हिंसा होते आणि खूप गंभीर परिस्थिती आहे. पण तरी सुद्धा कर्नाटकची निवडणूक असल्यामुळे नरेंद्र मोदी आणि अमित शाह या दोघांनी याकडे लक्ष दिलं नाही, हे लक्षात घ्या. हा मोठा अपराध आहे माझ्या मते. माणसं माणसाला कापतायत, बलात्कार होत आहेत, लहान मुलांची पर्वा केली जात नाही, घरं जाळली जात नाही, घरं जाळली जात आहेत आणि तुम्ही निवडणुकीच्या प्रचारामध्ये मग्न आहात. कसले पंतप्रधान आहात तुम्ही?
साधी तुलना केली मनमोहन सिंगाशी तरी सुद्धा हे लक्षात येईल की तुम्ही मनमोहन सिंगांना मनमोहन सिंगांवर एवढी टीका केली, त्यांना एवढ्या शिव्या दिल्या टू जी घोटाळ्यामध्ये, इतर घोटाळ्यांमध्ये, कोल घोटाळ्यामध्ये, सगळ्या लोकांनी मान्य केलं, तुमच्या हातात सत्ता सोपवली. पण जेव्हा निर्भया प्रकरण झालं तेव्हा मनमोहन सिंग यांनी पळ काढला नव्हता, ते बोलले होते. बलात्काराच्या कायद्यामध्ये सुधारणा करण्यासाठी त्यांनी समिती नेमली होती, हे लक्षात घ्या. मनमोहन सिंग यांनी अशा प्रकारे समस्येपासून पळ काढला नाही. मनमोहन सिंग यांच्या वेळेलाही मणिपूरमध्ये मोठी समस्या निर्माण झाली होती आणि थेट लष्करावर आरोप झाला होता, हे लक्षात घ्या, महिलांवर बलात्कार केल्याचा. तेव्हा सुद्धा काही दिवसांनी मनमोहन सिंग मणिपूरमध्ये जाऊन पोचले होते. मला एक गोष्ट कळत नाही, नरेंद्र मोदी सगळ्या जगभर फिरतात, अमेरिकेत जातात, अगदी राजस्थानमध्ये प्रचाराला सुद्धा त्यांनी सुरुवात केलेली आहे. अशा वेळेला गेल्या अडीच महिन्यामध्ये एक दिवस मणिपूरमध्ये जाऊन तिथल्या लोकांना धीर द्यावा असं त्यांना का वाटत नाही? या माणसामध्ये काहीतरी बेसिक दोष आहे असं मला वाटतं. ज्यांनी त्यांना मतं दिलेली आहे त्यांनी विचार करायला हवा. अशा प्रकारचा संवेदनाशून्य पंतप्रधान आपल्याला हवा का? पंतप्रधानांकडून चुका होत्या, नेहरूंकडूनही चुका झाल्या होत्या चीन युद्धाच्या वेळेला. विरोधकांनी त्यांच्यावर टीका केली, त्यांनी ती ऐकून घेतली, हे मी तुम्हाला आता काही वेळापूर्वी सांगितलं. मग मोदी कशापासून पळतायत हा खरा प्रश्न आहे. मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे की हा जो अविश्वास ठराव आहे तो हरण्याचा तर प्रश्नच येत नाही, तरी सुद्धा मोदींना लोकसभेत यायची भीती वाटते, लाज वाटते. आणि मोदींचे जे सहकारी आहेत, म्हणजे तुम्ही बघा पियुष गोयल तिथे राज्यसभेमध्ये, मल्लिकार्जुन खागरे खरगे जे आहेत सिनियर मेंबर आहेत, खासदार आहेत, काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, त्यांचा थेट अपमान करतात. तिथे राज्यसभेचे सभापती त्यांचा माईक बंद करतात. इथे स्मृती इराणी, मला तर कधी कधी वाटतं या स्मृती इराणीला खरोखरच मानसोपचार तज्ञाची गरज आहे, कारण त्यांनी तिने थेट त्यांनी थेट स्मृती इराणींनी राहुल गांधींवर आरोप केला मणिपूरच्या हिंसेबद्दल. राहुल गांधी जाऊन आले तिथे, मोदी गेले नाही, ते लक्षात घ्या.